नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत महेश मोहिते, भाजप जिल्हा सरचिटणीस दक्षिण रायगडचे आहेत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, कालच पुण्यामध्ये एक भाजपचा मोठा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये महेश मोहिते यांना अलिबाग मुरुड मतदारसंघातील 192 अलिबाग मुरुड मतदारसंघातील अध्यक्ष आणि प्रमुख बनवलेला आहे. तर मोहिते साहेब, ही जबाबदारी अचानक पक्षाने तुमच्याकडे का सोपवली? कारण की 2-3 महिन्यानंतर निवडणूक आहेत आणि रायगड जिल्ह्यामध्ये जे कोणी 32 रायगडमध्ये अलिबाग मुरुड विधानसभेसारखे जे काही प्रमुख आहेत सर्व 7 विधानसभा क्षेत्रांचे, त्यांच्यापैकी कोणीही पक्ष ते प्रमुख बदललेला नाही आहे. फक्त अलिबाग मुरुड मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीने प्रमुख बदलला आणि एवढं महत्त्वाचं पद हे तुम्हाला दिलं, तर नक्की हे असं का घडून आलं अचानकपणे, ज्या वेळेला 3 महिने निवडणुका बाकी असताना?
खरं आहे तर एक असं आहे की महाराष्ट्राच्या संपूर्ण आगामी निवडणुका विचारात घेता विधानसभेच्या अतिशय महत्त्वाची बैठक ही पुण्यामध्ये पार पडली आणि त्या बैठकीमध्ये वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा झाली. भविष्यकाळामध्ये प्रत्येक विधानसभा निहाय भारतीय जनता पार्टीची बूथ निहाय संघटन निर्माण करणं, ती ताकद जी संघटनेची आहे ती वृद्धिंगत करणं, या सगळ्या विषयासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निहाय प्रमुख नेमण्यात आले. आणि मला आनंद याचा आहे की अलिबाग मुरुड विधानसभा क्षेत्रामध्ये प्रवास योजना आणि बूथ संघटन या विषयामध्ये मला प्रमुख नेमण्यात आलं. खरं तर आगामी निवडणुका ह्या 2-3 महिन्यावरती आहेत आणि या विधानसभा निवडणुका ह्या खूप निर्णायक टप्प्यावरती असताना संघटनेमध्ये लोकसभेच्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत असताना कार्यकर्त्यांना जी अपेक्षा होती ती अपेक्षा पूर्ण झाली नाही, परंतु 400 पारचा नारा दिल्यानंतर 240 या संख्येवरती आल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये असलेला नैराश्य, सत्ता स्थापन झाल्यानंतर सुद्धा विरोधक ज्या पद्धतीने अपयश आलेलं असताना देखील संपूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीने त्यांचंच सरकार स्थापन झालंय की काय अशा आविर्भावामध्ये वागतायत आणि अशा मनस्थितीमध्ये असलेला कार्यकर्ता, त्या कार्यकर्त्याला त्या मनस्थितीतून बाहेर काढणं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संघटनेमध्ये कार्यकर्त्यांच्या मध्ये असलेले मतभेद, कार्यकर्त्यांमध्ये असलेल्या ज्या काही संघटनेतल्या स्थानिक पातळीवरती त्यांच्यामध्ये असलेल्या विषयांवरती चर्चा करणं, त्यांचे विषय सोडवणं, त्यांच्या प्रश्नांना त्या ठिकाणी उकल देणं, या सगळ्याच विषयामध्ये संघटनात्मक निश्चितपणाने घडामोडी घडल्या आणि अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघामध्ये पक्ष संघटनेने माझ्याकडे जबाबदारी दिली. खऱ्या अर्थाने 2019 साली मी विधानसभेचा प्रमुख म्हणून या विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने काम केलं हे संघटनेने पाहिलेलं आहे. त्याचबरोबर त्यावेळी तर 2014 साली स्वतंत्रपणे निवडणुका लढल्यानंतर कदाचित 2019 साली सुद्धा तशीच परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्या पातळीवरती, त्या विचारधारेवरती जर निवडणुका पुन्हा झाल्या तर निवडणुका लढवण्यासाठी आपला उमेदवार हा त्या ठिकाणी निश्चित असला पाहिजे. त्यासाठी मला पक्षाने विधानसभा म्हणून अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी नियुक्त केलं होतं. परंतु महायुती झाली. महायुती आम्ही लढलो, आम्ही मनापासून महायुतीचं काम केलं. आमदार महेंद्र दळवी त्या ठिकाणी निवडून आले. आज सुद्धा परिस्थिती अशीच आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुका ह्या निश्चितपणाने महायुती म्हणून लढण्याची चिन्ह आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही निश्चितपणाने या मतदारसंघामध्ये निर्णायक आहे आणि त्याच्यामुळे संघटना ही वाढवणं, संघटना टिकवणं आणि त्याचबरोबर बूथ स्तरावरच्या कार्यकर्त्यांना त्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत करणं, या सगळ्या गोष्टींचा विचार करून ही जबाबदारी मला वाटतं पक्षाने माझ्यावर दिली आहे. मी पक्षाचा मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
पुढील प्रश्नाकडे आपण जाऊया. मोहिते साहेब, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर अतिशय आमूलाग्र असे बदल हे आपल्याला घडलेले दिसले. अचानक तटकरे हे महायुतीमध्ये आले, त्यांना उमेदवारी मिळाली आणि त्यांच्यासोबत शेतकरी कामगार पक्ष इंडिया आघाडीसोबत गेला आणि इंडिया आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्ष गेल्यामुळे आम्हीच शेकाप ज्यांच्यासोबत असतो तो लोकसभेचा खासदार ठरवतो अशी शेकापची भूमिका, खास करून जयंत पाटील यांची भूमिका वारंवार भाषणातून ते व्यक्त करत असतात, तुम्हाला माहिती आहे. परंतु तुम्ही एका तुमच्या भाषणामध्ये, मला वाटतं मी लाईव्ह करत असताना तुम्ही एक स्टेटमेंट दिलं होतं की ही परिस्थिती आता शेकापची राहिलेली नाही आहे, शेकाप बोलेल तो खासदार, आता असं होऊ शकत नाही, कारण की शेकापचे धैर्यशील दादा पाटील पेंचे हे आमच्याकडे आलेले आहेत आणि परिस्थिती फार बदललेली आहे. 2019 मध्ये त्यांचा आमदार पराभूत झालेला आहे, त्याच्यामुळे शेकाप जो बोलेल तो खासदार होऊ शकत नाही. आता येणाऱ्या कार्यकालामध्ये आम्हीच आमचा खासदार निवडून आणतोय की नाही हे तुमचं खऱ्या अर्थाने स्टेटमेंट होतं आणि तसं झालंही. तर नक्की अशा तुमचं वक्तव्य करण्यामागं काय नक्की वैशिष्ट्य होतं की आता शेकापच्या माध्यमातून खासदार होत नाही हे तुम्ही खऱ्या अर्थाने तळागाळात काम करत होतात. मी सुद्धा मीडिया पर्सन म्हणून तुमच्या बाईट दाखवलेल्या होत्या. तर लोकसभेच्या कामाचा एकंदरीत जर आढावा जर तुम्ही घेतला तर तुम्ही जिंकल्याच्या नंतर तुमची प्रतिक्रिया काय असेल?
एक तर असं आहे की शेतकरी कामगार पक्ष हा पूर्वी ज्या पद्धतीने शेतकरी कामगार पक्षाकडे पाहण्याची लोकांची धारणा होती की चळवळ निर्माण करणारा, आंदोलनं करणारा, वेगवेगळ्या प्रश्नांसाठी रस्त्यावरती उतरणारा शेतकरी कामगार पक्ष, ही शेतकरी कामगार पक्षाची प्रतिमा आज राहिलेली नाही. आणि त्याच्यामुळे लोकांचा भ्रमनिरास, लोकांना जी अपेक्षा शेतकरी कामगार पक्षाकडून होती ती 100% लोकांचा त्या ठिकाणी भ्रमनिरास झालाय. त्याच्यामुळं आज तशी परिस्थिती निश्चितपणाने नाही की आम्ही ठरवू ते भविष्यकाळाचं राजकारण असेल असं शेतकरी कामगार पक्षाने म्हटलं तर आज त्यांचं हसं झालंय. खरं तर या 32 रायगड लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ज्यावेळेस पार पडली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प्रचंड मोठ्या प्रमाणावरचं मताधिक्य हे अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघातनं आदरणीय खासदार तटकरे साहेबांनी त्या ठिकाणी घेतलं. पेण मतदारसंघातनं 49,000चं मताधिक्य असेल आणि अलिबागमधनं 38,000चं मताधिक्य असेल. खरं तर पेण आणि अलिबाग आपण जर बघितलं तर पेणमध्ये आदरणीय रविशेठ पाटील आमचे आमदार असतील, आदरणीय जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा पाटील असतील, हे दोघे एकत्रितपणाने त्या ठिकाणी असल्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला अपेक्षा होतीच. परंतु जो होम ग्राउंड शेका पक्षाचा आहे, गेल्या अनेक वर्ष शेतकरी कामगार पक्षाने रायगड जिल्ह्यातली पूर्ण सत्ता अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघ किंवा या परिसरावरती टिकवून ठेवली. त्यांना असं वाटत होतं की किमान अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघातनं तरी आपण गीतेना त्या ठिकाणी लीड देऊ आणि संपूर्ण सहाही मतदारसंघातनं आलेला, पाचही मतदारसंघातनं आलेला लीड त्या ठिकाणी तुटेल. परंतु लोकांचा प्रचंड मोठ्या प्रमाणावरचा विश्वास हा महायुतीवर किती प्रमाणात आहे हे लोकांनी दाखवलं. त्या ठिकाणी आमदार महेंद्र दळवी असतील, भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व नेते असतील, या सगळ्यांनीच मिळून खूप मोठ्या प्रमाणावरचं काम या ठिकाणी उभं केलं. आणि आज आपण जर पाहिलं तर महायुतीतला प्रत्येक घटक म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असताना देखील भारतीय जनता पार्टी एक पाऊल पुढे जाऊन त्यांच्यासाठी काम करत होती, शिवसेना शिंदे गट त्यांच्यासाठी काम करत होता, मनसे असेल, RPI असेल, हे सगळेच घटक पक्ष हे ताकदीने उतरले होते. आणि महायुती भक्कम असल्यामुळं त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरचं मताधिक्य हे मताधिक्याने आदरणीय तटकरे साहेब त्या ठिकाणी निवडून आले. आज शेतकरी कामगार पक्षाची अवस्था अशी आहे की त्यांनी काही भाष्य करावं आणि तसं घडावं अशी परिस्थिती ग्राउंड लेवलला राहिली नाही. हे सत्य त्यांनी स्वीकारलं पाहिजे, परंतु दुर्दैवाने हे सत्य ते स्वीकारत नाही. हे खूप मला वाटतं की अतिशय आश्चर्यकारक अशी गोष्ट आहे.
मोहिते साहेब, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पाहिलं की विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या, जवळजवळ 24 वर्ष आमदार जयंत पाटील हे विधान परिषदेमध्ये होते आणि त्यांचा विधान परिषदेमध्ये पराभव झाला. ऐन वेळेला त्यांचे मित्रपक्ष असलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिली आणि भाईंचा त्यावेळेला जवळजवळ पत्ता कट झालेला होता, परंतु तरीसुद्धा त्यांनी उमेदवारी अर्ज भरला आणि ते पराभूत झाले. आणि त्याच्यानंतर त्यांनी कालच परवा एक मेळाव्यामध्ये सांगितलं की पुन्हा 1-2 महिन्यामध्ये मेळाव्यामध्ये त्या विधान परिषदेमध्ये जाईल. तर नक्की विधान परिषद भाई हरल्याच्या नंतर आता जर आपण पाहिलं तर एक घटक पक्ष म्हणून त्यांची जी काही पहिल्याची ताकद होती त्या ताकदीला कुठंतरी पूर्णविराम बसलेला आहे का?
कसं आहे, पक्ष संघटना ही विचारधारेवर चालत असते आणि शेतकरी कामगार पक्षाची स्वतंत्र एक विचारधारा आहे. जोपर्यंत ती विचारधारा संपत नाही त्यावेळेस तोपर्यंत कुठलाही पक्ष संपत नाही. त्याच्यामुळे पक्ष संपुष्टात येईल की नाही हे म्हणता येणार नाही, पण ताकद निश्चितपणाने कमी झालेली आहे आणि याचा विचार त्यांनी निश्चितपणाने केला पाहिजे. आता विधान परिषदेमध्ये त्यांना अपयश कोणत्या गणितांमुळे आलं किंवा त्यांना त्या ठिकाणी काय रणनीती आखली गेली, त्यांचं कुणाबरोबर बिनसलं, कुणाबरोबर सख्य राहिलं, याच्याविषयी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी भाष्य करणं योग्य होणार नाही. पण मी एक निश्चितपणाने एक सर्वसाधारण व्यक्ती म्हणून ज्यावेळेस विचार करतो त्यावेळेस शेतकरी कामगार पक्षाने त्या ठिकाणी असलेली पूर्ण आत्मविश्वास जो आहे तो आत्मविश्वास निश्चितपणाने गमावला.
मोहिते साहेब, आता समजा जर का महायुती झाली नाही, कारण का भविष्यामध्ये 2014ला पण मला वाटतं तशीच परिस्थिती होती, भाजप आणि बाकीची नेत्यांसोबत काहीतरी बिनसल्यामुळे महायुती झाली नाही आणि 2019 मध्ये महायुती झाली. आता 2024 मध्ये पण कदाचित अजितदादा वगैरे पक्षामध्ये आल्यामुळे जर काही बिनसलं वगैरे आणि भाजप स्वतंत्र लढला तर भारतीय जनता पार्टीचे तुम्ही अधिकृत उमेदवार अलिबाग मूळ मतदारसंघातील विधानसभेचे असू शकता का?
बघा, महाराष्ट्रामध्ये राजकारण हे जर तरवरती चालत नाही. असं झालं तर काय होईल किंवा हे घडलं तर काय होईल याच्यावरती राजकारण चालत नाही. राजकारण हे निश्चितपणाने वास्तव ज्या ठिकाणी दिसते आपल्याला त्या वास्तवावरती आधारित आपण बोललं पाहिजे. आज तरी महाराष्ट्रातली परिस्थिती अशी आहे की आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे सर्वांचेच नेते आदरणीय उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, राष्ट्रवादीचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील आणि सर्व महायुतीचे घटक पक्ष असतील, ही महायुती अतिशय घट्ट आहे. कुठेही महायुतीमध्ये अविश्वासाचं वातावरण नाही, त्याच्यामुळे ही युती कायम राहणार हे चिन्ह निश्चितपणाने स्पष्ट आहे.
आणि त्याच्यामुळे असं घडलं तर काय होईल याच्यावरती आत्ता बोलण्यात निश्चितपणाने तसा काही अर्थ नाही. भारतीय जनता पार्टीने अत्यंत विश्वासाने माझ्यावरती वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सोपवल्या. आपण पाहिलं तर 2014 साली मी भारतीय जनता युवा मोर्चाचा जिल्ह्याचा अध्यक्ष, जो जिल्हा खारघरपासून पोलादपूरपर्यंत होता, त्या जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मला भारतीय जनता पार्टीने संधी दिली. त्यानंतर जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मला संधी दिली. त्याचबरोबर आता माझ्याकडे आदरणीय धैर्यशील दादा पक्षामध्ये आल्यानंतर देखील त्यांच्याबरोबर काम करण्याची जिल्ह्याचं सरचिटणीस म्हणून संधी दिली. आणि आता या विधानसभा मतदारसंघामध्ये संघटनेचं काम मजबूत करण्यासाठी मला या संघटनेमध्ये प्रवास योजनेचा प्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीने जबाबदारी देत असताना अत्यंत विचारपूर्वक निर्णय घेत असते. कार्यकर्ता कुठे काम करतो, कुठे पक्षाची प्रतारणा होणार नाही याची काळजी घेतो, या सगळ्या गोष्टींवरती पक्ष संघटनेचं लक्ष असतं. त्याच्यामुळे जी जबाबदारी पार्टी देईल त्या जबाबदारीला न्याय देण्याची निश्चितपणाने माझी भूमिका असते. आणि भविष्यकाळामध्ये काही तशी जबाबदारी आली तर निश्चितपणाने मी त्या जबाबदारीला न्याय देण्याचा पूर्णपणे काम करेन, हा विश्वास हा संघटनेला असल्यामुळेच माझ्यावरती ही जबाबदारी दिली आहे.
तर मित्रांनो, आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे आता अलिबाग मूळ मतदारसंघाचे विधानसभा अध्यक्ष म्हणायला हरकत नाही हे होते. कालच त्यांना पुण्यामध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्ताने 192 अलिबाग मूळ मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचं अध्यक्षपद दिलेलं आहे. त्याच्या अगोदर सुद्धा त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे. कदाचित लोकसभेची साहेब तुमची चांगली कामगिरी पाहता आणि तटकरे साहेबांच्या प्रचारार्थ कोणीही भारतीय जनता पार्टीचा व्यक्ती एवढा अहोरात्र दिवसरात्र फिरला नसेल, त्याचा मी स्वतः पुरावा आहे, कारण का मी सुद्धा त्यांच्यासोबत फिरलेलो आहे.
जिल्ह्यामध्ये काम केलं,
परंतु जिल्ह्यामध्ये तुम्ही काम केलं आणि पक्षाने पाहिलं असेल की एकनिष्ठ असणारा नेता आणि पक्षात न झुगारणारा नेता म्हणून तुम्हाला कदाचित एवढी मोठी जबाबदारी पुन्हाच तुमच्याकडे त्यांनी सोपवली असेल असं मला वाटतंय. तर त्यांची आपण ते नियुक्ती पुन्हा एकदा झाल्याबद्दल आपण त्यांच्या एजी मीडियाच्या माध्यमातून मुख्य संपादक होत आपण त्यांना शुभेच्छा देऊया. मित्रांनो, ते आपल्यासोबत या निमित्ताने होते, त्यांनी त्यांचे विचार प्रकट आपल्यासोबत केले, याच्याबद्दल आपण त्यांनी आपल्याला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल आपण त्यांचे आभार मानतो. इथेच थांबतो. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.